तर माझ्या मुलाला चॉकलेट केक खूप जास्त आवडतो आणि त्यामुळे कधीतरी मी घरी बनवत असते. तर हे बघा, मस्त हा चॉकलेट केक बनवून तयार झाला आहे. खूप कमी खर्चात आणि कमी वेळेत तयार होणारा हा सोपा साधा केक आहे आणि खाण्यासाठी म्हणाल तर खूप टेस्टी. तर बघा, इथं घेतलेत मी बॉर्बन बिस्किट चार पॅकेट घेतलेत आणि दोन कॅडबरी घेतल्यात. तर ह्याच्यासाठी मला अगदी पन्नास ते साठ रुपयाचा खर्च आला आहे आणि त्यामध्ये माझा केक खूप छान बनवून तयार होतो नेहमीच बरं काय. तर इथं छोटंसं केक टीन आहे ना, ते घेतलं आहे मी. त्यामध्ये तेल लावून मैदा घालून थोडंसं याला व्यवस्थित डस्ट करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये केक अजिबात चिटकत नाही. जेव्हा आपण केक बेक करतो त्यावेळेस अलगद निघतो, त्यामुळे तयार करून घेतलं हे बघा. तर एक भांडं घेतलं आहे, भांड्यामध्ये हे छान बिस्किटचे पॅकेट होते ना, ते खोलून बिस्किट घालून घेतलेत बघा. तर यामधील आहे ना थोडीशी क्रीम मी काढून घेणार आहे, सर्व नाही काढणार, काही बिस्किटांचीच काढणार आहे. हे बघा, थोडीशी ठेवायची म्हणजे केकला छान टेस्ट येते. थोडीच काढणार आहे मी. हे बघा, आणि ह्या बिस्किटांना काय आहे ना, थोडीशी साखर असते आणि ह्या बिस्किटांची टेस्ट इतर बिस्किटांपेक्षा मात्र खूप छान आहे बरं काय, त्यामुळे ह्याचा केकसुद्धा छान होतो. तर यामध्ये दीड चमचा साखर घालणार आहे. तर आत्ता जे मी पहिलं जे वाटणार आहे ना, ह्यामध्येच घातली, दुसऱ्यांदा जे मी वाटलं ना त्यामध्ये मी साखर वापरलेली नाही आहे. तर हे बघा, एक बॅच मी तशीच वाटली आणि एकामध्ये फक्त साखर वापरली. तर इथं मी छोटा जो ग्लास असतो ना त्यांना एक ग्लास दूध घातले. तर चार पॅकेट असले ना तर तुम्हाला दोन कप दूध लागेल. हे छान एकाच डायरेक्शनमध्ये हलवायचं. हे बघा, आणि ह्याला जरा वेळ ना दहा ते बारा मिनटं छान मुरत ठेवायचं, म्हणजे जर थोडेसे जर बिस्किटचे राहिले असले ना कण तर तेही छान दुधामध्ये भिजतील. त्यानंतर इनोचं पॅकेट घातलं एक आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून हे हलवायचं. पाणी घालून दूध घालून काही घातलं तरी छान, पण ते जरासं ॲक्टिवेट करण्यासाठी घालायचं आणि ह्याला एकाच डायरेक्शनने हलवायचं. आणि हे बघा, मस्त तयार करून घ्यायचं. आणि जे आपण भांडं तयार करून घेतलं होतं ना त्यामध्ये हे बॅटर सगळं ओतून घ्यायचं. थोडंसं डॅब डॅब करायचं, म्हणजे काय होतं ना, ह्याच्यामधली जी हवा असते ती बाहेर निघून जाते. तर हे पातेलं मी ना दहा मिनटासाठी आधीच प्रीहीट करून ठेवलं होतं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून प्लेट घातलेली बघा. हे बघा, अशा पद्धतीने. आणि हे जे ताट आहे ना यामधून अजिबात बाहेर वाफ वगैरे येत नाही, त्यामुळे केक ह्याच्यामध्ये व्यवस्थित बेक होतो, मस्त तयार होतो. तर केक आता मी तीस मिनटासाठी बेक करणार आहे, तोपर्यंत हे मी चॉकलेट तयार करून घेणार आहे. यामध्ये एक कॅडबरी घातली आणि आपण थोड्या वेळापूर्वी जे बिस्किटची क्रीम काढून ठेवली होती ना ते घातलेली आहे बघा. जरासं दूध घालून हे गरम करून वितळून घ्यायचं छान. हे बघा, अशा पद्धतीने हे छान तयार होतं.
तर तीस मिनटं आपले झालेले आहेत. एकदा मी केक चेक करून बघणार आहे. तर बघा मस्त हा केक तयार झालता. अगदी तीस मिनटापेक्षा एक मिनिटही कमी किंवा जास्त मी ठेवलं नाही, बरोबर तीस मिनिटच ठेवलेलं. तर इथं मी चेक करते, हे बघा छान एकदम क्लीन आले. तर पाहू शकता केक इथं तयार झाला ना, त्याच्या ॲटोमॅटिक भांड्याच्या कडा आहेत ना जरासं सोडल्यासारखा होतात बघा. म्हणजे थंड झाल्याच्या नंतर तुम्हाला अजिबात मेहनत करावं लागत नाही केक बाहेर काढण्यासाठी, आरामात निघतो. इथे बघा थोडंसं जरा मी खोलून घेते, तर बघू शकता छान तयार झाला आहे बघा. अजिबात कुठेच असा तुटल्यासारखा किंवा व्यवस्थित न शिजल्यासारखा असा वाटत नाही, एकदम बेकरीसारखा छान दिसतोय. तर याला तुम्ही दोन लेअरमध्ये सुद्धा करू शकता, पण मी इथं मुलांसाठी घरी करते त्यामुळे मी एकच ह्याच्यावरती फक्त थोडंसं चॉकलेट लावून घेणार आहे. बघा एकदम भांडं क्लीन येतं. दूध तुम्ही जर चार बिस्किटचे पॅकेट वापरणार असाल ना तर दोन कप दूध तुम्हाला आरामात लागेल. हे चॉकलेट लावून घ्यायचं. तुम्ही आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, ज्यांच्या घरात लहान बाळ आहेत ना त्यांना नक्की शेअर करा हा व्हिडिओ. तर बघा, आणि तुम्हाला जर माझ्याकडून एखादा पदार्थ शिकायचा असेल तर तसे तुम्ही मला नक्की कमेंट करत जा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपी माझ्याकडून बघायला आवडतील. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे बरं काय तुमची. तर पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.